लय आंबट असती चिंच, गिळू नका बरं का. टाक टाक. <laughs> डोळ्या कसं.
अय्यो!
काय झालं काय झालं काय झालं? नमस्कार मंडळी, कसे आहात? Saiarth Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका आणि व्लॉग शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओची सुरुवात करूया. तर हे बघा, ह्याला नुसता आवाज दिला तर कसं येतंय बघा तिथं. <laughs> तर साईश्वरी पण आलेली आहे खाली, आलेली आहे साईश्वरी पण खाली.
काय करत होतास?
तक तक आलं. साई लप ना तू, कुठंतरी जाऊन लप ना, लांब लप लप लप, इथेच लप. हा लप लप, इथंच तिथेच लप, हाल नको. बोलव त्याला, बघू नको त्याकडे, फक्त बोल. हुडकते का बघ. <laughs> लांब लप, लांब जाऊन. तर आता आम्ही एक असा गेम डिसाईड केलेला आहे की ही मला तीन चॅलेंज देणार आणि मी हिला तीन चॅलेंज देणार. आता पहिले चॅलेंज देणार ही देणार नाही.
नाही, तू दे ना.
मी हिला चॅलेंज देतो की तू नाही का ये इकडं,
हा, ये इकडे. झालं चॅलेंज पूर्ण, चॅलेंज पूर्ण झालं.
चल ना. नाही ते नाही, ते नाही इकडे ये म्हणजे चल माझ्यासोबत.
यस. सांग ना मग बाबा पटकन, मला वेळ नाही कल सुबह पनवेल निकालना है.
तीन तीन चिंचा तोडायचा, तीन चिंचा तोडायच्या.
चल तोडून असली चॅलेंज दिले ना मग बघ मी काय करू.
हा दे, कसलं पण देतो मग, हा पण खूप फरक नाही पडतोय. आता तीन तीन आहेत हाताला आहेत, मी बरोबर दिलंय
तीन नाही, एक तोडून दे. मी इथं कसं चढू
तुझ्या पायाने उडी. तरी हिला आता चढून दिलेला आहे. साई तर ती चिंच काढते ती.
दादा? अरे दादा, मला भीती वाटते दादी.
ओके काढ. नको राहून दे, उतर तू, उतर तू, उतर.
चॅलेंज दिले म्हणजे कम्प्लीट तर करावंच लागेल ना.
<laughs> उतर राहून दे.
पकडायला पकडायला
बे मा हात पकड, चल ना, हळू चाल, काय नाही होत, नाही पडत तू. उडी मारायची, हात दे ना.
दादा, मला पकड.
हा जरा पुढे जा. हा ओके, एवढी एकच तोड, एवढी एकच तोड, तोड आणि उडी मार. ती का तोडतीये? ओके तर हातापाशी आहे, समोर जा थोडं. इथंच आहे. हा काढ काढ पटकन ना.
ओ
बरं काढ मोठी, तुला काढायची असं पडणार नाही असं लक्ष ठेवा. हा ये खाली.
बघ,
आ, चिंच घुसली.
दोन पडल्या.
अजून एक. साई अब मुश्किल आहे. ए अरे तुटके काय नाही. टाक. बस बस, दोन काढलेले आहेत, तीन काढली, एक लात मारू. अगं पडशील अगं. टाक.
भेट ना झालं, चिंच जाऊ उलट.
जाऊन दे, आ- आपल्याकडे आहे चिन, तीन चिंच काढून दिलेत तू. ये, तुझं चॅलेंज कम्प्लीट आहे तसं पण.
अय्यो!
हे काय झालं, काय झालं, काय झालं? उठ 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 उठ, चल चल घरी, चल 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 घरी, चल चल. <laughs> अय हार ग, घाबरलो ना मी.
तुला काय वाटलं मी पडले?
येडे. अयो, घाबरलो ना, घाबरलो ना मी.
मला तसं लागलं, मला हे बघ, मला लागलं जरा लागलं तसं मला.
बापट घाबरलो, लय घाबरलो मी. कुठं लागलं?
इथं लागलं मला.
भाऊ, मी घाबरलो ना खरंच.
लाल लाल झालं. माझी पॅन्ट खराब.
येडीच आई. बरं भीती वाटते बघा. तीन तीनचा चॅलेंज कम्प्लीट.
नाही, आता परत तिथं गेली ना मग.
आता तुम्हाला चॅलेंज दे.
आता तुला मी चॅलेंज देते, त्या कुत्र्याला हात लावणे जा.
ए हे हे नाही नाही, असलं नाही, असलं नाही.
चॅलेंज आहे. अहो माझा पाय.
ते चावते तुला पण माहिती. जर चिंच खा. गाईज, तुम्ही पण चिंच खाऊ जरा. तीन तीन आहेत, एक तुमच्यासाठी, एक तुमच्यासाठी.
मी तीन काढलं, तीन. हं, एक तुमच्यासाठी.
चॅलेंज
हम्म. त्या स्टॉमला हात लावणे, त्या स्टॉमला हात लावणे.
नाही, स्टॉमला नाही. हे ते कुत्र चावतात, जे करू शकत नाही.
श्री शांकरे.
चल साईचा दुसरा टास्क. तुझा दुसरा टास्क आहे की तू आखी चिंच एकदम खाऊन टाकायची, खाऊन टाकायची.
एवढी मी वरची खाय, वरची खायला.
नाही नाही, सगळी. हम्म, खा. वरची पण मोठी आहे. खाऊन टाक, खाऊन टाक.
आता उठलं.
ई आता वरची खा. सगळे खायची हा. आम्ही सगळ्याच चॅलेंज केलं. सगळी खायची, सगळी खा सगळे. दीदी आता सगळी चिंच खाते.
मला खायचे का कोणाला?
तुम्हाला खायची का?
नाही.
लय आंबट असते चिंच. खा, निघाले. गिळू नको बरं का. टाक टाक. टेन नाईन, खाऊन टाक. थुकायची ना, काय मारा इथंच आहेत. खा पटापट खा.
नाही.
<laughs> डोळे कसं हे आता उचललेले, उचलून का
मला ना खायची.
लय आवडते ना ती- तिखट मीठ लावून द्या, तिखट मीठ. दर दुसरं चॅलेंज आहे, जाऊन द्या काय, तिला आपण माफ करून टाकू.
मी खाल्लं होतं उद्या.
वकली असती. चला आता दुस तूच आहे, चल दुसरं चॅलेंज.
हम्म. तुला एक काम, आता तुला मला असलं टास्क देतो का? फुल खा ते, जा फुल खा.
हा फुल बिल काय असेल जे खायची गोष्ट आहे त्याला खायला दे.
पांढरं पांढरं फुल खा. <laughs>
तो दगड खायला दिलं का मग?
नको. बर तू शेंग खा कच्ची, चल.
काढायला येणार नाही.
काढून देते मी, चल.
<laughs>
सूर्य आलाय.
चल चल इकडून चला.
आता ऊन लागायला लागलाय.
चलो.
तशी सावली पण आहे बिल्डिंग मुळे.
हे बघ तुम्हाला देतोय ह्यांना टास्क.
व्ह्यू बघा, व्ह्यू बघ किती सुंदर आहे.
हे बघा तर
व्ह्यू बघा किती छानसा आहे. झाडांना झाडांवरती ऊन कवळ पडले.
तर ह्यांना नाही का एक टास्क आहे, ह्यांना एक टास्क आहे की तुम्ही या टेबलवर चढून नाही का नाचून दाखवायचा. चढ टेबलवर, जा चढ टेबलवर.
ए नको रे दादा.
नाही हालत टेबल, लय दणकट टेबल.
<laughs>
उभं राहा. नाही उभं राहू नका, तसंच ना बसून काकू राखत नाही. बरं हा बसून ना बस, बसा पटकन. टेन दहा म्हणायचं आता. एक दोन तीन चार पाच. चढ की.
दुसरं दुसरं.
ए बस खाली बस. हा नाचा, असंच असंच करा, नाचा पटकन. हा नाचा. पोरं बाई रंबाळंग डंबाळंग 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 हलगी वाजती.
हलगी वाज.
अरे बाई
मी बघा सहज बसते बघा.
चढायलाच उशीर लागतोय. हा चला बास बास, चला उतरा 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 उतरा.
तुझं चॅलेंज कंप्लीट कर पहिला. ती बघा काहीतरी घेऊन पळते.
<laughs> ए, ए, बघा. ह्याला भारी आलं, जोडी काढले परत. चल चल चला उतरू का?
नको, मला नाही करायचं.
चल पटकन.
ए बघा तीन तीन.
चलो.
ही सायकल शिकते. शेंग भेटली का? कच्ची शेंग भेटली. एकदम रे दादा, नीट तोड ना थोडासा तुकडा खालचा.
अरे बाबा
हे बघा त्याच्या हातात शेंग आहे. बघ बघ दादा का पहिला नाही खाल्ली. हा पोषण ए काय म्हणतात त्याला, शरीरासाठी चांगली असते शेंग. काय दादा कळतो का तुला? चुकलाय तिथं. लय थोडी खाल्ली तरी. मला द्यायचंय.
दाखवू नको, बंद कर, बंद कर.
तर मी ह्याला चॅलेंज देणार आहे. तो जे चिखल दिसतोय ना निळ्या कॅरी बॅगच्या तिथं, तो आहे ना तू तोंडाला लावायचा.
एवढा सोपं दिल्यावर कधी काय.
गायत कोणी जर का बघितलं तर वाटच लागेल. कसले दगड वगैरे. बघ बघ, हे बघा हा छोटा भीमच दिसायला लागलाय.
चुटकी
चुटक्याश
काहीतरी
तिथला चिखल लावलाय.
ह्यांना लावू दंबा
नको रे दादा,
रंग लगा ते.
पळून चालले.
नाही गं बस गं. ए, चला तुम्हाला एक चॅलेंज देतो. या इकडे. बाबा नाम पुसून इकडे डोळे बंद करायचे आणि असं करायचं, डोळे बंद करून वूफ वूफ वूफ. हा हा या चला
पर्पल शर्टला माहितीये.
हा डोळे बंद करा चिनू, मग तुला नाही घेणार मी कधीच. ये पटकन. हा पूर्ण डोळे बंद करायचे. हा मला जर कळलं बघताय तर तुमचं थांब थांब ये.
शक्तिमान.
हा इथं डोळे बंद करून हा डोळे टाईट बंद कर. बघतोय तू, बघतोय.
बघ बघ.
त्याला माहित होत, याला माहित होत.
अय थांब, चिक्कल पुसू दे, धरे चिक्कल पुसू दे त्यांच्या जरा.
ते कसं दिसतंय इकडे
हे बघा तोंड धुणं चाललंय. मस्ती करायलाच नव्हती पाहिजे, पण जाऊ द्या जरा मजा.
तुला की आहे इकडे पुढे दाखव.
बघू
शिंबूड नाही पुसणार फक्त बरं का, नुसतं तोंड धुणार. इकडे आंघोळ करतो का? गरम पाणी ना
हा आमचं गलती
घरात बी. मला सगळ्यात जास्त नाव चिकन.
दाखव की त्याचं तोंड मला.
दाखव तोंड. काय छी, तोंडात पाणी घे. थूक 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 नीट दाखव. आ कर. अरे आ नाही, आ, मो- तोंड बंद कर.
त्याचं पण धुरे दादे ह्याचं.
ठीक आहे, तिकडून लय पावडर लावणार आहे. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय गाय.